सरबत, आवळा सरबत, आंबा सरबत, कैरी पन्ने फक्त दहा रुपये आहे.
हे फोल्डिंग ग्लास वगैरे पण मिळतो आपल्याकडे.
हां,
हा तुम्हाला फोल्डिंग ग्लासमध्ये कुठेही वापरता येतो.
ओके.
जसं तुम्हाला प्रवासामध्ये, घरामध्ये कुठेही चहा कॉफी पिण्याकरता फोल्डिंग ग्लास हे तुम्हाला फक्त दोनशे रुपये.
तांदूळ आहे का? कसे ते? एकशे चाळीस रुपये किलो आहे.
आता तुम्हाला केसांची वाढ होण्याकरता वगैरे ऑइलसाठी आहे.
ओके
यामध्ये ऑइल भरून ठेवायचा, वरतून याला पूर्ण प्रेस करायचा आणि डायरेक्ट केसांवर फिरवायचा.
ओके.
ऑइलिंग आणि मसाजसाठी येतो.
आणि हे पाहिलं तुम्ही, कलर फिक्सर आहे. जे पण तुम्ही नवीन कपडे घेता, लॉन्ड्री ड्रायक्लिंग मध्ये देता, द्यायची गरज नाही.
हां,
जेवढं कपड्याला पाणी लागतं तेवढं पाणी घ्यायचं.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेले आहे भांडूप पश्चिमला पवार स्कूलच्या बाजूला महाराष्ट्र महोत्सव सुरू आहे आणि हा महाराष्ट्र महोत्सव एकतीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारीपर्यंत आहे. टायमिंग आहे संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आणि समोरच आपल्याला खूप सुंदर अशी लालबागच्या राजाची प्रतिकृती बघायला मिळते. खूप सुंदर अशी आपण गणपती बाप्पाची मूर्ती बघतो आहे. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे तुम्हाला खाजा पेटा वगैरे बघायला मिळेल, तुम्ही ते बघू शकता. रुपयाला खाजा आहे. आणि फेटा कसा आहे? रुपये पाव फेटा आहे. हे काय आहे? खाजा आहे. ओके, कसा आहे? ओके, लांबडा आहे, बालुशाही. कसा आहे तो? ऐंशी रुपये पाव. आंबावडी पण ठेवलेली आहे तीस रुपयाला. तर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या पहिला स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. माऊली आंबावडी असा काही तुम्हाला इकडे हा स्टॉल बघायला मिळेल. आपण पुढे आलेलो आहे आणि आपल्याला इकडे हॉट बॅग वगैरे बघायला मिळेल.
येस सर, पाहून घ्या. All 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 health care, all health care आपल्याकडे, टोटल बॉडी केअर आपल्याकडे, ऑल मसाजर्स वगैरे पाहून घ्या.
okay, आपल्याकडे काय काय आहे काका? हां, बॉडी केअर, मसाजर वगैरे. ओके, नेकचं आहे ना,
हो, नेक नेकपासून बा नेकपासून तुम्ही पायापर्यंत कुठेही करू शकता.
करू शकतात. ओके
घरमध्ये, ऑफिसमध्ये, तुमच्या कारमध्ये वापरा.
ओके, हे ओके,
कारसाठी तुम्हाला अडॅप्टर येणार, कार अडॅप्टर मिळणार याच्यासोबत. गॅरंटी वॉरंटी एका वर्ष.
एका वर्षाने. काय प्राईस आहे याची?
येस येस हे तुम्हाला येणार अठराशे पन्नास.
अठराशे पन्नास.
हो,
ओके. तसंच इकडे आपण पुढे बघितलं तर खूप असे आपल्याला मसाजर बघायला मिळतात आहेत. हे कसे आहे काका?
बच्चों अटॅचमेंट आहे, guarantee warranty one year.
One इयरची guarantee warranty आहे. हॉट बॅग आहे, हीटिंग बॅग आहे.
Heating bag आहे.
बरं, आणि फेसचं आहे ना?
हां, फेस मास्क आणि eye mask. Face मास्क घेतले तर आय मास्क फ्री येणार तुम्हाला.
आहे मास. ओके, आणि काय प्राईस आहे त्याची?
येस, हे तुम्हाला येणार नऊशे निन्यानवे, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून तुम्हाला पाचशे येणार. हे घेतले तर आयकूल फ्री येणार तुम्हाला.
पाचशेला. ओके, पाचशेला दोन्ही मिळून.
दोघे मिळून पा फाय हंड्रेडला. येस, कंपनीचा डिस्काउंट चालू आहे, ऑफर चालू आहे कंपनीचं.
ओके, आणि हे ॲक्युप्रेशरचे चप्पल आहेत.
हे ॲक्युप्रेशर चप्पल आहे. येस,
ओके, आणि ट
ते मॅग्नेटिक आहे, ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहते तुम्हाला, बॉडी पेन वगैरे कम होते, डायजेशन चांगलं राहणार, गॅसच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार तुमचे.
ओके ओके. आणि इकडे आपण बघितलं तर इकडे आपल्याला टाचांसाठी आहे पेर त्याच्यासाठी.
हे टाचांसाठी आहे. येस, हील में पेन होता है ना आपको, उसके लिए आएगा वो. येस,
ओके. तर असे खूप सारे मसाजर वगैरे आहेत त्यांच्याकडे, तुम्ही बघू शकतात. आणि हे बॅगसाठी आहे ना?
हो,
हो. ओके. आणि काय याची प्राईस आहे?
हे तुम्हाला येणार पाच हजार आठशे पन्नास, guarantee warranty one year, but but ये आपको चलेगा पाँच छः साल, आप यूज़ करो कंफर्टेबली, कोई प्रॉब्लम नहीं आएगा, कोई इशू नहीं है.
पाच हजार आठशे. okay ओके. पाच ते सहा वर्ष यूज करू शकतो.
यस, सोफे पे, बेड के ऊपर, बेंच के ऊपर, स्टूल के ऊपर, you can do anywhere.
ओके Okay. तर ह्याच्यामधलं काही तुम्हाला ॲक्युप्रेशर वगैरे घ्यायचं असेल, जेन्युइन हेल्थ केअर म्हणून त्यांच्या ब्रँडचं नाव आहे, तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता.
इसमें आपको थर्मोथेरेपी आएगा, आपको क्लॉकवाइज घूमेगा, एंटी क्लॉकवाइज घूमेगा, ऑटोमेटिक सिस्टम आएगा. पंद्रह से बीस मिनट के अंदर ये ऑटोमेटिक ऑफ हो जाएगा.
ओके
अगर आप उठ के चले गए, ऑटोमेटिक ऑफ हो जाएगा. हो, गरम पण आहे याच्यामध्ये, वॉर्म फिलिंग देणार तुम्हाला. बसून बघा, या.
ओके.
हा बस बसा बाबा.
तर नक्कीच तुम्ही येऊ शकतात आणि यांच्या काकांच्या स्टॉल इकडे व्हिजिट करू शकतात.
ये बेटा बच्चों के लिए नहीं ना.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे महालक्ष्मी कोकणी मेवा म्हणून, तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर बघू शकता. आणि इकडे तुम्ही आलात तर इकडे तुम्हाला असे पोहे वगैरे बघायला मिळतील, तांदूळ पण आहेत. हे पेजेचे तांदूळ आहे का? कसे ते?
हे सत्तर रुपये अर्धा, एकशे चाळीस रुपये
एकशे चाळीस रुपये किलो आहे. कडक लाडू वगैरे आहे.
ओले काजू पण आहे.
ओके. ओले काजू कसे आहेत?
सतराशे रुपये किलो, एकशे सत्तर रुपये शंभर ग्रॅम.
ओके, एकशे सत्तर रुपये शंभर ग्राम, सतराशे रुपये किलो. तसंच मालवणी घरगुती गाईचं तूप पण आहे, चुलीवरचे भाजलेले काजू तुम्ही इथे बघू शकता.
चुलीवरचे भाजलेले काजू आहे.
तसंच तुम्ही इकडे सगळ्या प्रकारचे सरबतं पण त्यांच्याकडे आहेत.
एक जरी काजू खराब भेटला ना.
आणि तुम्ही इकडे आंबावडी वगैरे बघू शकता. हे कोणते लाडू आहेत आई?
हे नाचणीचे, नाचणी ड्राय.
ओके, नाचणी ड्रायफ्रूटचे वगैरे लाडू आहेत. कसे आहेत ते?
हे दोनशे रुपये पाव.
दोनशे रुपये पाव. ओके. तसंच तुम्ही इकडे स्पेशल मालवणी मसाला, गावठी हळद आहे त्यांच्याकडे, गरम मसाला वगैरे आहे. तर तुम्हाला काही घ्यायचं असेल कोकणातलं, इथे चकली वगैरे पण त्यांनी ठेवलेले आहेत. तुम्हाला सगळा कोकणी मेवा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे ताईंच्या या स्टॉलवरती, तर नक्कीच विजिट करा. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे रामेश्वर एंटरप्राइजेस म्हणून. नमस्कार दादा, काय काय आपल्याकडे?
नमस्कार नमस्कार. आपल्याकडे नाचणीचे बॉबे येतात.
ओके
हे नाचणीपासून तयार केले आहेत आणि हे मका चिप्स आहेत, हे मक्यापासून तयार केले आहेत.
ओके.
हे तुम्ही डीप फ्राय करू शकता, मायक्रोवेव्ह करू शकता याला.
आणि काय प्राईस आहे यांची?
हे साठ रुपयाला एक आहे, दोन घेतले शंभरला दोन आहेत.
ओके, शंभरला दोन आहे. बरं, कोणतेही घ्या.
कुठले कुठले काय
ओके. आणि तळल्यावरही असे होतं, तुम्ही ते बघू शकतात.
हे हो सर,
तर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही दादांच्या स्टॉलवर इकडे येऊ शकता.
बघा टेस्ट करून बघा.
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे, तर नक्कीच व्हिजिट करा.
साठला घेते, शंभरला दोन आहे. बघा टेस्ट करा. हे नाचणीचे बॉबे, नाचणी.
पुढे आलेलं आहे गृहिणी पापड लोणचे म्हणून, आणि ते ना तुम्हाला सगळ्या प्रकारचे लोणचं बघायला मिळतील. गोड लोणचं वगैरे आहे, मिरचीचं आहे, आंबा, लिंबू असे विविध प्रकारचे तुम्हाला इकडे लोणची बघायला मिळतील.
ओके, शंभर रुपये पाव, ऐंशी रुपये पाव लोणची आहेत. तसंच आपण इकडे हे मसाले आहेत ना? ओके, घरगुती मसालेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर तुम्हाला मसाले किंवा लोणची वगैरे पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही इकडे ताईंच्या या स्टॉलला व्हिजिट करा. आलात नाही तर तुम्हाला लहान मुलांचे असे किचन वगैरे बघायला मिळते. स्पायडरमॅन आहे. तसंच इकडे तुम्ही टॉम अँड जेरीचेही तुम्हाला इकडे किचन वगैरे बघायला मिळतील. असे छोटे छोटे शिनशान वगैरे आहेत. काय प्राईज आहे? तीस रुपये. तीस रुपये किंमत आहे याची. तसंच तुम्ही ते लहान मुलांसाठी पेन्सिल, याची छोटी कैची वगैरे बघू शकता. स्टेशनरीचं तुम्हाला हे पूर्ण असा स्टॉल बघायला मिळेल. ए बी सी डीचं वगैरे आहे. तसंच स्ट्रॉज आहेत, तुम्ही ते बघाल, स्ट्रॉ आहे, ड्रॉइंग बुक वगैरे आहे त्यांचे. इकडे पेन, पेन्सिल वगैरे, रबर, शॉर्पनर, तसेच इकडे वॉटर बॉटल तुम्ही इकडे बघू शकता. तसंच समोर आपल्याला इकडे पिगी बँकही दिसते. असे सगळे काही तुम्हाला स्टेशनरीचे प्रोडक्ट्स हे तुम्हाला हा स्टॉल बघायला मिळेल. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार दादा, काय काय आपल्याकडे?
नमस्कार. आपल्याकडे सचिन एंटरप्राइजेसमध्ये भांडूपमध्ये पहिल्यांदाच आपला लावत आहे, बघून घ्या. बऱ्याचशा आपल्याकडे वस्तू आहेत, नवीन नवीन गृहोपयोगी वस्तू. जसं आपल्याकडे तुम्हाला डोर मॅट्स वगैरे पण आहेत आपल्याकडे.
ओके
पाणी ऑब्झर्व करणारं डोर मॅट आहे. त्यानंतर आपल्याकडे मिनी व्हॅक्यूम क्लीनर वगैरे पण आहेत. केसांना तेल लावण्याकरता, तुम्हाला केसांची वाढ होण्याकरता वगैरे ऑइलसाठी आहे.
ओके
यामध्ये ऑइल भरून ठेवायचा, वरतून याला पूर्ण प्रेस करायचा आणि डायरेक्ट केसांवर फिरवायचा.
ओके ओके
ऑइलिंग आणि मसाजसाठी येतं. पॉईंट दाबला जातो आणि केसांना तेल लागलं जातं. हे पण तुम्हाला आपल्याकडे डायबिटीज, शुगर, बीपीसाठी येते. आपली क्लिप आहे, दोन बोटांच्या मधोमध लावायची, त्याच्यामध्ये पॉईंट दाबला जातो, शुगर, बीपी, डायबिटीज कंट्रोल होतो.
बरोबर.
हे आपल्याकडे तुम्हाला एकशे पन्नासला आहे, ऑनलाईनला तुम्हाला अडीचशे ते तीनशेला मिळतं. त्यानंतर तुम्हाला हे पॅकिंग करायचं सीलर पण येतं. अर्धं खाल्लेलं कोणतंही पॅकेट वगैरे सील करायचं, त्याच्यामध्ये कटिंग पण करा आणि सील पण करा.
ओके.
वेफर चिवडा मसाला पॅकेटसाठी तुम्हाला दोनशे रुपये. त्यानंतर हे फोल्डिंग ग्लास वगैरे पण मिळतो आपल्याकडे.
हां.
हा तुम्हाला फोल्डिंग ग्लासमध्ये कुठेही वापरता येतो.
ओके
जसं तुम्हाला प्रवासामध्ये, घरामध्ये कुठेही चहा कॉफी पिण्याकरता फोल्डिंग ग्लास हे तुम्हाला फक्त दोनशे रुपये.
ओके
त्यानंतर विंडोचं जाळी क्लीन करण्याकरता पण मिळतं. याला पाण्यामध्ये फक्त भिजवायचं आहे आणि याला फक्त जाळीवर फिरवायचं आहे. थोडं पाण्यात भिजवा आणि खिडकीच्या जाळीवर फिरवा, याने जाळीची साफसफाई करायचं. उलटा केलं की काचेला एक साईड जाळी. हे फक्त एकशे पन्नास रुपयाला आहे. अनेकशा भरपूर ते आपल्याकडे तुम्हाला वस्तू आहेत.
नारळ फोडायचे बघ, दोन तुकडे होणार, पाणी काही लोटाची
येतो. याला पहिले जाड कपडा खाली ठेवायचा, याला याला ठेवायचा आणि मग त्याच्यावर नारळ फोडायचं.
ओके.
बरोबर दोन तुकडे होणार, नारळाचं पाणी आतमध्ये पडणार, घरामध्ये लादी फरशी तुटणार नाही. हे आपल्याकडे एकशे पन्नास रुपयाला मिळेल.
एकशे पन्नास रुपयाला आहे. ओके
त्यानंतर लादीमध्ये गॅप भरण्यासाठी पण मिळेल.
ओके
जिथे पण घरामध्ये लादीमध्ये टाईल्समध्ये गॅप वगैरे लिकेज वगैरे असतात, तिथे फक्त गॅपमध्ये रात्री लावून टाकायचा, सकाळी पूर्णपणे सुकून जातं. गॅप वगैरे भरण्याचं फक्त दोनशे रुपये.
ओके. दोनशे रुपयाला.
तीन आहे.
ओट्यावरचं खोबरं कवणी आहे नारळ खवण्यासाठी,
बरं, अजून काय देऊ? जाळी वगैरे साफ करायचं वगैरे पण
नारळ खवण्यासाठी. ओके,
नारळ खवण्यासाठी आहे. ती आपल्याकडे तुम्हाला चारशे रुपयाला मिळेल.
हे पण आहे आपल्याकडे बघा, तुम्हाला व्हॅक्युम क्लीनर स्लायडिंग मधला कचरा काढायचा आहे, दिवा पेटवा, लायटर
चारशे रुपयाला. ओके, तसंच खूप सारे असे प्रोडक्ट्स आहेत त्यांच्याकडे, तुम्ही इकडे बघू शकतात. खूप सुंदर असे प्रोडक्ट्स आहेत आपल्याला घरामध्ये लागण्यासाठी, अ, घरामध्ये जे उपयोगी येतात ते आहेत.
हे पण चांगलं आहे बघा. याच्यामध्ये आपल्याला दिवे पेटवा, कॅन्डल पेटवा, गॅस पेटवा, सर्व काय पेटवायला छान आहे. दिवे पेटवण्यासाठी दिवे, कॅन्डल, गॅस, त्याच्यानंतर चूल वगैरे आपण सर्व पेटू शकता.
नारळ फोडण्यासाठी वगैरे पण मिळेल. नारळ फोडायचं घेतलं तुम्हाला एकशे पन्नास रुपये.
चार्जिंग करायचं आणि वापरायचं. याच्यामध्ये काय आपल्याला बॅटरी टाकायची गरज नाही, गॅस भरायची गरज नाही.
हो, नारळ फोडायचं घेतलं एकशे पन्नास रुपयाला.
चार्ज करा आणि वापरा.
ओके,
आणि तुम्हाला हे घेतलं
फक्त अडीचशे रुपयाला,
अडीचशे रुपयाला आहे ना?
नारळ
अडीचशे रुपयाला
बरं,
खवाचं चार्जिंग, जाड कपडा खाली
चार्जिंग करा आणि वापरा.
ओके,
त्याच्यानंतर आपल्याकडे हे मिनी व्हॅक्युम क्लीनर वगैरे पण आहे.
ठेवा, त्याच्यावर याला ठेवा, त्याच्याबरोबर आडवा आडवा मारला की नारळ तुटून तुकडे.
आपल्या स्लायडिंग मधला, कार मधला, सोफ्यामधला कुठला पण डायरेक्ट बारीक बारीक कचरा काढण्यासाठी वगैरे छान आहे तुम्हाला.
हे नारळ फोडायचं घेतलं दीडशे आणि नारळ खवाचं घेतलं तुम्हाला चारशेला आणि हे डायबिटीजचं घेतलं तर हे तुम्हाला दीडशे आहे.
मिनी व्हॅक्युम क्लीनर, याला चार्जिंग करायचं आणि वापरायचं. याच्यामध्ये का आपल्याला बॅटरी टाकायची गरज नाही, काय नाही, फक्त चार्ज करा आणि वापरा.
हे बघा मॅडम, डायबिटीज आणि शुगरसाठी दोन बोटांच्या मधोमध लावून द्यायचं, हा पॉईंट दाबला जातो.
असं मार्केटला आठशे नऊशे रुपये रेट आहे, आपला डिस्काउंट आहे सहाशे रुपयाला.
सहाशे रुपये.
चार्जिंग करा आणि वापरा त्याला,
शुगर, बीपी, डायबिटीज कंट्रोल होतो.
ओके
फक्त चार्ज करायचं आणि वापरा.
मॅडम, हे तुम्हाला नसेल तरी चालतं आणि असेल तरी चालतं.
ओके, तर खूप सुंदर आणि असे उपयुक्त प्रोडक्ट्स आपल्याला या स्टॉलवरती बघायला मिळाले. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करा.
काय माहिती का, हा पॉईंट दाबला जातो, याने तुम्हाला फायदा.
Thank you. नाही ना, पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला ड्रेस मटेरियल बघायला मिळतात आहेत. तसेच इकडे आपण साड्याही बघू शकतात. कोणती साडी आहे?
काथा वर्क, काथा वर्क साड़ी।
काथा वर्क आहे. ओके, काय प्राईस आहे यांची?
ये वाला अठारह सौ पचास से एक हज़ार चार सौ नब्बे आएगा आपका डिस्काउंट।
ओके, एक हजार चारशे नब्बे. ओके, आणि ड्रेस मटेरियल कसे आहेत?
ड्रेस मटेरियल एक हज़ार चार सौ
एक हजार चारशे. ओके, ढाकाई.
का ढाकाई में है। हाँ, सॉफ्ट ढाकाई में नया, एकदम नया है, just a new born baby.
Okay, just new born baby. Okay, आणि खूप सुंदर अशा आपल्याला इकडे, अ, साड्या तसे ड्रेस मटेरियल वगैरे तुम्ही बघितले.
Bengal का है, सब कलकत्ता का है और एकदम सस्ता में है।
ओके, बेंगॉल. ओके
आप होलसेल प्राइस में मिल जाएगा, आप आ जाइए, लेके जाइए।
ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. पाठीमागे आपण डिस्प्लेला बघितलं, खूप सुंदर असं त्यांनी कलेक्शन लावलेलं आहे. तर
कम से कम साढ़े छः सौ से रेट है, सिक्स फिफ्टी, हाँ सिक्स फिफ्टी से चालू है।
साडेसहाशे. ओके, हाँ,
कॉटन में सिक्स फिफ्टी में आएगा।
ओके,
बाकी जैसा लेंगे हज़ार बारह सौ के अंदर आपको अच्छा अच्छा साड़ी मिल जाएगा कलकत्ता का।
मिल जाएगा. ओके
ये वारली पेंटिंग है, काथा वर्क है, हैंडलूम का आएगा, कॉटन सिल्क में आएगा, खादी में आएगा।
ओके, वारली पेंट. ओके, हे विथ ब्लाऊज आहे?
हाँ, विथ ब्लाउज है।
विथ ब्लाऊज आहे? Okay, with blouse.
ninety Nine three percent sari में ब्लाउज है, खाली ढाकाई साड़ी में आपको ब्लाउज नहीं आएगा।
ओके, तर खूप हां.
जो कलकत्ता का ढाकाई है ना, चार सौ।
ओके, ही ढाकाई आहे ना?
हाँ, ये सॉफ्ट ढाकाई है, इसमें मेंटेनेंस नहीं, कुछ नहीं है।
ओके
घर पे धो, यूज़ करो और पहनो, ऐसा है।
ओके, अरे वा, मस्त.
होम वॉश है, घर पे धो सकते हैं। कलर फर्स्ट है, इसमें डिफरेंट डिफरेंट कलर आएगा, डिजाइन भी डिफरेंस आएगा।
ओके
नहीं नहीं, कलर है, मैं दिखाता हूँ, दो मिनट।
ओके,
ये देखिए,
ही एक सुंदर अशी साडी आहे.
ये देखिए,
ह्याची काय प्राइस रेंज आहे?
कौन सा? ये आपको टू थाउजेंड का है, उसमें ट्वेंटी परसेंट।
ओके, दोन हजार किंमत आहे आणि तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे.
ये
खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
एक न्यू पैटर्न है, आपको मिलेगा नहीं। ये सब बुटीक वाला पीस है।
ओके
ये आपको आधा आपको ये आएगा, और ये वाला हैंड पेंटिंग का साड़ी है, ये देख लीजिए साड़ी।
ओके.
और ये ढाका ये एकदम लेटेस्ट है, आप किधर भी मिलेगा नहीं आपको इधर बॉम्बे में।
अरे वा, मस्त. काय प्राईस आहे याची?
इसका आपको आएगा वही fourteen sixteen hundred, sorry twenty percent discount करके सिक्सटीन हंड्रेड आएगा, two thousand का पीस।
Sixteen hundred. Okay ओके दोन हजारचे आहे, सोळाशेला येणार आहे ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट करून. आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि तुम्ही बघू शकता
ये ड्रेस पीस का है, ये देख लीजिए ढाकाई में, सॉफ्ट ढाकाई में ड्रेस पीस है विथ दुपट्टा है।
विथ दुपट्टा.
इसमें थ्री पीस नहीं है, टू पीस है, दुपट्टा और टॉप का कपड़ा आएगा। ये देख लीजिए पायजामा इसमें व्हाइट कलर, इसमें नहीं आता है।
ओके, ह्याची काय प्राईस आहे?
एक हज़ार चार सौ है, उसमें टेन परसेंट डिस्काउंट आएगा।
ओके, दहा टक्के डिस्काउंट, चौदाशे रुपये किंमत आहे, दहा टक्के डिस्काउंट येणार आहे. आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि नागरिकही इकडे येतात आहे, तुम्ही बघू शकता, व्हिजिट करतात आहे स्टॉलला, तर तुम्ही नक्की या.
व्हाइट कलर इसके लिए देखो बेसिक सब व्हाइट है, क्योंकि ये इसमें आप पायजामा बनाओगे ना तो ऐसे।
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे तुम्हाला लहान मुलांचे खेळणी वगैरे बघायला मिळते, तुम्ही ते बघू शकता. लहान मुलांच्या सगळ्या खेळणी तुम्हाला इथे बघायला मिळेल. पॅनो वगैरे आहे, असे गन वगैरे आहेत. तसंच बार्बी डॉलचा सेट वगैरे बघायला मिळेल, असा ड्रम वगैरे आहेत लहान मुलांसाठी, जर यो यो पण आहे. तर असे तुम्हाला काही खेळणी घ्यायची असतील लहान मुलांसाठी तर हाही स्टॉल आपल्याला इकडे या महोत्सवामध्ये बघायला मिळतो. नाही ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे तुम्हाला लेडीजचे प्रोडक्ट्स बघायला मिळतील. नेली नेल पॉलिश वगैरे कशी आहे? वीस रुपये ना? ओके. आणि दादा हे काय फाउंडेशन आहे? ओके, फाउंडेशन मेकअप रिलेटेड तुम्ही खूप सारे इकडे सामान बघू शकतात. तसंच इकडे हे काय दादा? लिपस्टिक्स आहेत ना हे हुडाच्या? ओके, हुडाच्या तुम्ही लिपस्टिक्स वगैरे बघू शकतात. असे कंगवे बघू शकता तुम्ही. आणि सगळं काही जे लेडीजचे प्रोडक्ट्स आहेत, नेल्सपासून तुम्ही बघू शकता, नेल्सचं पण आहे त्यांच्याकडे, नेल आर्ट वगैरे. तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉलला इकडे व्हिजिट करा. Thank you. नाही ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे तुम्हाला असे बॅग्स बघायला मिळतील, लेडीज पर्सेस बॅग्स वगैरे आहेत, तुम्ही ते बघू शकता. समोरच खूप सुंदर असे आपल्याला बॅगचं कलेक्शन बघायला मिळतं आहे. तसंच तुम्ही इकडे पाऊच वगैरे असे राऊंडमध्ये तुम्ही असे बॅग्स बघू शकता. किंमत आहे याची. ह्याच्यामध्ये टिफिन वगैरे पण ठेवू शकतात. बघितलं तर टिफिनच्याही तुम्हाला इथे बॅग्स बघायला मिळतील, टिफिन वगैरे किंवा अशा छोट्या तुम्हाला बॅग्स कुठे बाहेर वगैरे जाण्यासाठी, फंक्शन वगैरेसाठी खूप सुंदर अशा बॅग्स इथे बघायला मिळतील. मला ही व्हाईट कलरची वगैरे बॅग मिळते ब बघायला मिळते, ग्रीन आणि व्हाईट. ही टू फिफ्टी रुपीज अडीचशे रुपयाला आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला चार कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. ब्लॅक आहे, पिंक आहे, ग्रीन आहे, व्हाईट आहे. असे खूप सुंदर असे बॅगचं कलेक्शन आहे, तुम्ही ते बघू शकता. सुंदर असे तुम्हाला बॅग्स वगैरे घ्यायचे असते तर नक्कीच तुम्ही यांच्या इकडे स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, आपल्याकडे खरवस आहेत ना?
हो,
ओके, कोणते कोणते प्रकारचे आहेत?
आपल्याकडे दोन प्रकारचे खरवस आहे. हा साखरेचा आहे आणि हा गुळाचा आहे.
हां, गुळाचा आहे.
गुळाचा हा दीडशे रुपये पाव किलो आहे आणि साखरेचा एकशे वीस रुपये पाव किलो आहे.
हां, एकशे वीस रुपये पाव किलो, एकशे वीस रुपये.
पाव किलो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुद्ध चिकापासून बनवलेला खरवस आहे.
ओके, शुद्ध चिकापासून बनवलेला खरवस आहे. आणि खरवस पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही या दादांच्या इकडे स्टॉलला येऊन व्हिजिट करा. आणि पाठीमागे बघाल तर कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्टही करू शकता त्यांना, तुम्हाला होम डिलिव्हरी मिळेल.
हो, होम डिलिव्हरी मिळेल.
ओके, चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय आपल्याकडे?
नमस्कार सर. आपल्याकडे कंदी पेढा आहे, मावा पेढा आहे आणि मलाई बर्फी आणि कलाकंद आहे.
कलाकंद आहे. ओके, आणि काय प्राईस आहे?
कलाकंद हा गुळाचे कलाकंदची दीडशे रुपये, एकशे पन्नास रुपये.
दीडशे रुपये. ओके, हां हां एकशे तीस रुपये,
हा स- कंदी पेढा आहे, हा पण गुळाचा आहे, एकशे तीस रुपयाला आहे. हा मावा आहे, एकशे चाळीस रुपयाला आहे पाव किलो.
एकशे चाळीस रुपये पाव किलो.
आणि हा याच्यामध्ये कमी साखर आणि जास्त मावा आहे, हा पण पाव किलो एकशे तीसला आहे.
ओके, एकशे तीसला आहे.
हो, हा पस्तीस नंबर दुकान, महालक्ष्मी कंदी पेढे.
ओके ओके ओके, महालक्ष्मी कंदीपेढी पस्तीस नंबर दुकान आहे.
हो.
जर तुम्हाला कंदीपेढी वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला इकडे व्हिजिट करा. Thank you. आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. तुपामध्ये बनवलेले गव्हाची बिस्किटं आणि नाचणीचे पोंगे वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतात आहे. तुम्ही इकडे बघू शकता लहानपणीची आठवण ही अशी बिस्किटं पण तुम्हाला बघायला मिळतील. तसेच पोंगे वगैरे आहेत. शंभरचे दोन पाकिट आहेत. हे कसे ताई? शंभरला दोन. ओके, नानकटं वगैरे पण आहेत. ओके, कोणतेही घ्या, शंभरला दोन आहेत. चला आता आपण आहे ना पुढे आलो तर तुम्हाला असे फूड काउंटर वगैरे बघायला मिळेल मिळतील. कोथिंबीर वडी आहे, आलूवडी वगैरे आहे, असा मसाला पापड आहे. आला तर तुम्हाला इकडे मंचुरियन वगैरे, चायनीज नूडल्स वगैरे बघायला मिळतील. तसंच इकडे दाबेली वगैरेचाही असा food stall आहे. पुढे आलेलो आहे आपल्याला जळगावचं स्पेशल आपल्याला इकडे पिठलं वगैरे बघायला मिळेल. तुम्ही इकडे बघू शकता. पराठा, आलू पराठा वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळेल. तसंच, अ, भरीत ठेचा भाकरी वगैरे आहे. भरीत ठेचा भाकरी आहे. कसं आहे दादा हे?
एकशे पन्नास रुपये प्लेट, दोन भाकरी येतात.
ओके, एकशे पन्नास रुपये प्लेट, दोन भाकऱ्या येणार. आणि पिठलं आहे ना?
हे दोन भाकरी, कुठला ठेचा, लोणचं आहे.
ओके, पिठलं आणि दोन भाकरी तुम्हाला दीडशे रुपयाला मिळणार आहे.
सत्तर रुपयाला एक पूर्णाचा मांडा आहे.
ओके, पुरणाचा कुंडा मांडा.
पूर्णाचा मांडा, पुरणपोळी.
ओके, पुरणाचा मांडा. ओके, पुरणपोळी म्हणजे मोठी पुरणपोळी.
हो हो, ती शंभर रुपयाला एक.
ओके, कशी आहे ती? ओके, शंभर रुपयाला आहे.
हे थालीपीठ आहे, हे भाजले थालीपीठ.
ओके, आणि इथे तुम्ही बघितलं. ओके, किती येतात?
ते एकशे पन्नास रुपयाला दोन पीस येतात.
दोन पीस येतात.
ठेचा आणि लोणचं आहे.
ओके, ठेचा आणि लोणचं येणार, दोन येणार. अ, थालीपीठ आहे तिथे गरमागरम. आणि तसंच तुम्हाला मोठी पुरणपोळी पाहिजे तर गरमागरम तीही तुम्हाला इथे मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही या दादाच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आलो तर तुम्हाला असा मोजिटोचा स्टॉल बघायला मिळेल. इकडे सगळे तुम्हाला फ्लेवर मोजिटो बघायला मिळतील. तसंच आपण इथे पुढे आलो तर इकडे आपल्याला स्प्रिंग डोसा, मसाला डोसा, लोणी डोसा वगैरे, पेपर डोसा वगैरे बघायला मिळेल. इकडे तुम्हाला गरमागरम डोसे वगैरे आहेत. दादा काय प्राईस आहे डोस्याची? पन्नास रुपये. ओके, पन्नास रुपये डोसा आहे गरमागरम. आणि तुम्ही इकडे बघाल तर सिटिंग अरेंजमेंट पण आहे, तर तुम्ही इकडे बसू शकतात आणि आस्वाद घेऊ शकता सगळ्या पदार्थांचा. तर आई महाकाली गृहोद्योग तुम्हाला इकडे बघायला मिळतो आहे. वडापाव पॅटी, चिकन भाकरी, चिकन वडे वगैरे आहेत, कोथिंबीर वडी वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते त्याचाही स्टॉल आहे इकडे.
पुढे आलेलो आहे मैत्री कोकणची मिसळ. तर तुम्हाला मैत्री मिसळ इकडे बघायला मिळेल, कोकणची मैत्री मिसळ. मिसळ पाव आहे ऐंशी रुपये आणि स्पेशल मिसळ आहे एकशे वीस रुपयाला. तसंच तुम्ही इकडे बघाल तर मिसळ पाव, उलटा वडा, मालवणी कोंबडी वडे हेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि तसेच चॉकलेटचे केकही इथे बघायला मिळेल मिळतील आणि कोंबडी वडेही बघायला मिळतील एकशे साठ रुपयाला. असे विविध प्रकारचे मिसळ वगैरे आहेत आणि ते तुम्ही सिटिंग अरेंजमेंट इकडे अशी बघू शकतात. तर तुम्हाला मिसळ वगैरे खायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट देऊ शकता. स्टॉल नंबर आहे पंचेचाळीस. तुम्ही तुमच्या लहान मुलांसोबत, फॅमिलीसोबत येत असाल तर इकडे तुम्हाला विविध प्रकारचे बालनगरी आपल्याला इकडे बघायला मिळते. म्हणजे तुम्ही इकडे बघू शकतात टोरा टोरा, परत इकडे तुम्हाला ड्रॅगन ड्रॅगन ट्रेन बघायला मिळते, आकाश पाळणा वगैरे. लहान मुलांसाठी इकडे खेळण्यासाठी जत्रेमध्ये पूर्ण अशी सोय केलेली आहे सगळ्या गेम्सची. तर नक्कीच तुम्ही तुमच्या लहान मुलांसोबत येत असाल तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन एन्जॉय करू शकतात. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, श्री स्वामी समर्थ माऊली म्हणून. नमस्कार दादा, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. आपल्याकडे सगळे कोकणातील प्रोडक्ट आहेत.
बरं,
हे या ठिकाणी सगळे सरबत आहेत.
सरबत आहेत.
या हा मँगो पल्स आहे.
ओके, मँगो पल्स आहे,
ही कैरी पोळी आहे, म्हणजे को कच्च्या आंब्याची हे म्हणतात, पोळी म्हणतात ती.
पोळी आहे, बरोबर.
हे वड्याचं पीठ आहे.
वड्याचं पीठ आहे, बरं.
हा उकडा तांदूळ आहे.
ओके, उकडा तांदूळ पण आहे.
हे पुरणपोळीचं मेस आहे, म्हणजे फक्त पाण्यात मिक्स करायचं आणि बनवायचं.
ओके ओके, बनवायचं.
हे लोणचे आहेत, मिक्स लोणचं, आंब्याचं लोणचं आहे, हे मिक्स आहे.
लोणची आहेत. ओके,
हा हा मँगो जाम आहे.
मँगो जाम.
मँगो जाम आहे,
ही आंबा वडी आहे, हापूस आंब्यापासून बनवलेली.
आंबावडी. ओके, हां
हा मसाला आहे, मालवणी मसाला. याच्यामध्ये मस मालवणी मसाला आणि स्पेशल मसाला असे दोन प्रकार आहेत.
हां, ओके
ते आपण चिकन मटनसाठी वापरतो, तो स्पेशल मसाला आहे.
ओके.
या ठिकाणी हे घावण्याचं पीठ आहे, जे आपण फक्त पाणी टाकून मीठ टाकून बनवायचं, बिड्यावर टाकायचं.
घावणे पीठ. ओके,
या ठिकाणी ही म्हणतो आपण जी गावठी उडदाची पीठ आहे.
हां, कुळथाची पिठी आहे ना, कशी आहे ही?
उडदाची पीठ ही पाव किलो आहे, सत्तर रुपये.
सत्तर रुपये, बरोबर. आणि कोकमचं आहे,
हे कोकम, हे आपले मच्छीला जेवणाला वापरतो, हे गावठी कोकम आहे.
मच्छीला वगैरे. हम्म, हम्म.
हे एकशे वीस रुपये आहे पाव किलो.
बरं, ओके.
या ठिकाणी हे गोड कोकम आहे, जे आपण गोड म्हणून खाल्लं जातं, हे साठ रुपये.
हां, बरोबर, साठ रुपये. ओके.
ही आवळा कँडी आहे,
आवळा कँडी ना, ओके,
ही पंचेचाळीस रुपये.
पंचेचाळीस रुपये, बरं.
या ठिकाणी हा आवळ्याचाच एक दुसरा आयटम आहे, आवळा मावा म्हणून, पंचवीस रुपये पॅकेट आहे.
आवळा मावा, बरं, पंचवीस रुपये पॅकेट, बरं.
आणि हे सरबत आहे ते सगळे एक एक लिटरचे आहे.
ओके.
हा आवळा आवळा सरबत आहे, हा एक लिटर आहे, एकशे नव्वद रुपये.
आवळा सरबत आहे, कोकम सिरप आहे. ओके, कोकम अ, सरबत आहे.
हा हा कोकम सरबत आहे.
बरं, आणि कैरी पन्नी आहे.
हा हा कैरी पन्ने आहे.
ओके ओके.
हे एक लिटरचे प्रोडक्ट आहे. असे हे सगळे प्रोडक्ट आहेत.
आणि हे सगळे प्रोडक्ट्स आहेत. ओके.
हे सगळे आपल्या घरचे प्रोडक्ट आहेत. कुडाळात आपली स्वतःची फॅक्टरी आहे.
फॅक्टरी आहे.
कुडाळातून हे प्रोडक्ट सगळे आपल्याकडे येतात.
ओके.
फ्रेश प्रोडक्ट आहे, गॅरंटेड आहे.
हां
दुसऱ्या कोणाकडचे नसल्यामुळे आपण गॅरंटी देऊन सांगू शकतो की हे प्रोडक्ट कुठल्या प्रकारे आहेत.
हां.
दुसरी गोष्ट, हे प्रोडक्ट होलसेल आणि रिटेल दोन्ही प्रकारे मी सेल करतो. जर तुम्हाला कोणाला होलसेलमध्ये हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर बॅनरवरती दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा.
ओके. ओके.
मी होलसेल रेट जे का असतील ते रेट मी तुम्हाला सांगेन, त्याप्रमाणे माल तुमच्याकडे पाठवता येईल.
हां
दुसरी गोष्ट, जर कोणाला बल्कमध्ये जास्त क्वांटिटी हवी असेल तर तुम्हाला तुमच्या एरियाच्या स्टेशनपर्यंत पोहोचवलं जाईल.
हां. ओके.
आणि किरकोळ क्वालिटी जर क्वांटिटी असेल तर मग तुम्हाला माझ्या स्टेशनपर्यंत तरी आणून देण्याचा प्रयत्न असेल.
ओके. बरं.
तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही कॉल करून मागू शकता.
ओके. नक्कीच.
बाकीचं तुम्हाला डिटेल जर हवं असेल तर कॉल केल्यानंतर मी देईन.
हां. ओके. आणि इकडे आपण बघितलं कोकम सरबत, आवळा सरबत, आंबा सरबत, कैरी पन्ने अ, फक्त दहा रुपये आहे. आणि दादांचा हा नंबर आहे अनिल गावडे म्हणून, तुम्ही इकडे बघू शकता, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा दादांच्या इकडे पॅम्पलेट आहे.
हे ही पॅम्पलेट आहे, हे सगळे रेट आणि सगळं आहे.
ओके.
कॉन्टॅक्ट केला तर मी तुम्हाला हे पर्सनलला पाठवेन, तुम्हाला माहिती पडेल.
पर्सनलला व्हॉट्सअपला पाठवा. ओके.
या ठिकाणचं हे असं या पद्धतीत हे बनवलेलं आहे.
हे श्री स्वामी समर्थ माऊली म्हणून डिस्ट्रीब्युटर भांडूप मुंबई. ओके, तर नक्कीच तुम्ही दादांच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा आणि काय पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. Thank you.
छोटं छोटं एक पाहिजे तर वापरून बघा.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला चकली वगैरे बघायला मिळतील.
एकशे नव्वदला आहे, दोनशे ग्रॅम.
ताई, कशी आहे चकली?
चकली आहे ना, ची चकली हे पाव किलो आहे, संडे तेलामध्ये केलेली आहे.
हां.
एकशे नऊ सॉरी एकशे चाळीसला पाव किलो आहे.
ओके.
हा मुगाची चकली दीडशे रुपयाला पाव किलो आहे.
बरं.
आणि आपलं गाईचं साजूक तूप आहे आरुषी.
ओके.
हां, ते चुलीवरती साजूक तूप केलेलं आहे.
हां, कसं आहे?
अर्धा किलो घेतलं तर चारशे चाळीस, एक किलो घेतलं तर एकशे आठशे साठ, दोनशे ग्रॅम घेतलं तर एकशे नव्वदला.
एकशे नव्वदला.
हां, आणि फ्री होम डिलेवरी आहे त्याची.
ओके. ओके.
आणि आपले सातारचे कंदी पेढे आणि आपला सातारचा महालक्ष्मी सेवचिवडा
कंदी पेढे आहेत. हां, कसं आहे हा?
हा नव्वद रुपयाला आहे.
नव्वद रुपयाला.
हां, आणि माझा स्टॉल नंबर आहे चौदा.
चौदा. ओके, तर नक्कीच त्यांच्या चौदा नंबर या स्टॉल इकडे येऊन तुम्ही व्हिजिट करा आणि ही पदार्थ जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. Thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्याकडे?
हे आपल्याकडे आयुर्वेदिक औषध आहेत.
बरं.
हे जे आपले दुखण्यावरचे सगळं आहे, वातशामक तेल आहे.
हां.
कमरेला मणक्याला गॅप असेल ना, त्याच्यावरती गुणकारी असं तेल आहे. मानेला कमरेला पट्टा वगैरे लावत असाल तो लावायची आवश्यकता नाही. आपल्या गुडघ्यातनं उठताना बसताना कटकट होतो, संपूर्ण बंद होतो. हे तुम्ही चार दिवस वापरायचं आहे. चार दिवसात तुम्हाला फरक नाही वाटला, रिझल्ट नाही मिळाला, बॉटल तुम्ही परत करू शकता, संपूर्ण पैसे भरा. आपल्याकडे फरक आहे नाही तर पैसे परत आहेत. मग कुठलंही दुकान असेल सगळ्याला वापरू शकता, वेगळं घ्यायची गरज नाही.
परत आहे.
परतही हवं असेल मागे नंबर असतो, फोन केला घरपोच मिळतं, कुठेही जायची गरज लागत नाही आहे.
ओके.
तसेच आपल्याकडे केस संजीवनी तेल आहे, केस गळायचे थांबतात, कोंडा जातो, झोप चांगली लागते, केसांची वाढ छान होते. अकाली जे केस पांढरे होतात काळे वेळेमध्ये हे पण आपले चार दिवसात केस गळायचे थांबले नाही, डॅन्ड्रफ गेला नाही, बॉटल ही परत करू शकता, संपूर्ण पैसे परत. कुठलंही प्रोडक्ट घ्या, आपल्याकडे गॅरंटी आहे. आणि वापरला तर समजणार समजतं, पण मी किती सांगितलं कमी आहे, जोपर्यंत तुम्ही वापरत नाही तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. आणि सर्व औषधं आपल्याला घरपोच मिळून जातात, त्याच्यामध्ये कुठेही जायची गरज नाही.
ओके. बरं.
नंबर पाहिजे असेल आपले नंबरही आहे त्याच्यावरती.
ओके, तर नक्कीच तुम्ही दादांना कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा या महोत्सवाला येऊन त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. पुढे आलेलो आहे ताईंच्या स्टॉलवरती. ताई, कोणते कोणते आपल्याकडे हे आहेत प्रोडक्ट्स?
हे स्टेन रिमूव्हर आहे, कपड्यावरही डाग काढायचा आहे, कोणताही डाग जातो.
आयुर्वेदिक आहे, गुडघ्यांसाठी, कंबर, पाठ, सांध्यांसाठी बघा.
हे बघा, पेनाचे, चहाचे, कॉफीचे, हळदीचे, मेहंदीचे, गंजाचे, घामाचे, चिकाचे, रक्ताचे.
हे बघा, हे सर आपल्याकडे वातशामक तेल आहे. कमरेला मान केलं गॅप असेल ना त्याच्यावरती गुणकारी असं तेल आहे. मानेला, कमरेला पट्टा वगैरे लावत असाल ते लावायची आवश्यकता नाही.
फक्त याला सुक्या कोरड्या कपड्यावर लिक्विड टाकायचं आहे आणि दोन सेकंद घासायचे.
आपल्या गुडघ्यातनं कटकट आवाज होतो, संपूर्ण बंद होतो. चार दिवस वापरायचे, चार दिवसात तुम्हाला फरक नाही वाटला, रिझल्ट नाही वाटला, रविवारी बॉटल परत करा, संपूर्ण पैसे परत.
ह्याच्यामध्ये ॲसिड किंवा ब्लीच नाही आहे म्हणून हे डायरेक्ट वापरायचे. चहा, कॉफी, रक्तशाही, ग्रीस, तेल, इंजिन ऑइल. डाग निघाला ना नंतर याला पाण्याने वॉश करायचा आहे.
आपल्याकडे फरक आहे नाही तर पैसे
बरं.
ह्याच्याने तुमचा कपड्यांचा रंग जात नाही, कपडा फाटत नाही.
परत आहे. मग कुठलंही दुकान असेल, गुडघे, कंबर, पाठ, सांधे, लसणला, मुरगळला, मुंगेला,
चुकून हाताला लागलं त्याचं काय हार्मफुल नाही आहे.
ओके.
कपड्यांचं व्यतिरिक्त भिंतीवर, टाईल्सवर, काचेवर, मार्बलवर सगळे डाग जातात.
सगळ्याला वापरा, वेगळे नाही. फक्त याला वापरायचं कसं बघा, हात करा फक्त असं पुढे.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, पुन्हा कधी मागवायचं झालं फ्री होम डिलिव्हरी आहे, घरपोच बॉटल दिली जाते.
ओके.
तर समजा आपला हा भाग दुखतो, आपण काय करतो, कुठलंही तेल घेतलं की असं गरम करतो ना, याला थोडंसं
आणि हे पाहिलं तुम्ही कलर फिक्सर आहे. जे पण तुम्ही नवीन कपडे घेता, लॉन्ड्री
हां.
घ्यायचं, हलकंसं मसाज करायचं.
ड्रायक्लिंगमध्ये देता, द्यायची गरज नाही.
जिंकलं, अजून एकदा लावा, फक्त असं मसाज करा.
जेवढा कपड्याला पाणी लागतं तेवढं पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये दोन झाकणं लिक्विड टाकायचं आणि मिक्स करायचं.
मसाज करताना पंखा काय करायचा, आणि मसाज करायचं म्हणजे काय, हलक्याने दाबायचं नाही, रगडायचं नाही, राग नाही काढायचा.
कपड्याला एक ते दीड तास भिजवायचं आणि काढून सुकवायचं. दुसऱ्या दिवशी त्या कपड्याला दहा वेळा धुवा, पुन्हा कधी रंग जात नाही.
जेवढ्या हलक्या हाताने तेल जिरवतो, नॅचरल गरम होतं, तेवढं तुम्हाला रिझल्ट मिळतो.
सिल्क आहे, बांधणी आहे, कॉटन आहे, जीन्स आहे, मलमल आहे. पन्नास हजार कपडा राहू द्या, पाच रुपयाचा रुमाल राहू द्या.
सकाळी आंघोळ केल्यानंतर लावा, संध्याकाळी झोपताना, दुपारी घरी असाल तर अजून चांगलं.
आणि हे पाहिलं तुम्ही पेस्ट कंट्रोल आहे. घरामध्ये पाल आहे, झुरळ आहे, उंदीर आहे, मुंगी आहे, मच्छर आहे, वाळवी आहे, गोमी आहे.
मग शेक वगैरे घ्यायची नाही. आता गरम लागतंय की नाही, सगळं असं गरमच बुडवायचं.
फक्त तीन दिवस स्प्रे करा झुरळांसाठी, मुंग्यांसाठी, ट्रॉलीमध्ये, किचनमध्ये, कपाटामध्ये.
आपण काय करतो, गरम पाणी ओततो, शेक घेतो, तसा काही उपयोग नाही करायचा.
तीन दिवस मारलं सात ते आठ महिने झुरळ दिसत नाही.
सगळं असं जिरवायचं, हात लावून बघ,
पाली आणि स्पायडरसाठी खिडकी दरवाजाकडे स्प्रे करा. वाळवी जिथे लागली तिथे.
अच्छा, हा, हे कितीला ताई बोलात?
हे तुम्हाला मल्टीवाला घेतलं, याच्यामध्ये सर्व जातात. पाली, झुरळ, उंदीर, मुंगी, मच्छर, वाळवी, गोमी, गांडूळ, ढेकूळ, ऑल इन वन.
ओके.
हे तुम्हाला तीनशे पंच्याहत्तरची बॉटल दोनशेला येते.
ओके.
तुम्ही असे सेपरेट घेतली, झुरळांची, पालीची, मुंग्यांची सेपरेट घेतली तर हे आपल्याला एक बॉटल दीडशेला येते.
दोनशेला.
तसं चार बॉटल घ्यायची गरज नाही. हे मग मिक्स घेऊन जावा, सर्वांवरती काम होणार आणि हर्बल आहे.
ओके.
हातावर लागलं, भांड्यावर उडलं, त्याचा काही साईड इफेक्ट होत नाही. गॅरंटी शंभर टक्के. आमचा नंबर, ॲड्रेस, कंपनीचं नाव आहे. परत पाहिजे फोन केलं, घरपोच बॉटल दिली जाते.
ओके, तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा.
Thank you.
Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.